जनतेच्या मनात घर करणाऱ्या आमदार राजूभाऊ कारेमोरे यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत असून त्याचे एक हृदयस्पर्शी उदाहरण नुकतेच सोशल मीडियावर पाहायला मिळाले आहे. आमदार राजूभाऊ कारेमोरे हे तुमसर येथील शारदा उत्सव मंडळाला भेट देण्यासाठी गेले असता तेथे उपस्थित असलेल्या एका चिमुकल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. हा केवळ 3 वर्षांचा मुलगा विहान बिसने आमदार साहेबांना पाहताच त्यांच्या जवळ गेला, त्यांचे बोट घट्ट पकडले आणि म्हणाला, माझ्या घरी चला. आमदारांनी हसत विचारले, तू मला ओळखतोस का? त्यावर त्या लहानग्याने विलक्षण आत्मविश्वासाने उत्तर दिलं, आपण राजू कारेमोरे आहात. विशेष म्हणजे या चिमुकल्याला कोणीही राजूभाऊंबद्दल सांगितलं नव्हते, पण त्याने स्वतःहून आमदारांचे बोट धरले, त्यांना आपल्या घरी नेले आणि म्हणाला, जेवण करा. हा भावनिक क्षण उपस्थितांनी कैद केला असून त्याचा व्हिडिओ 28 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओतून राजूभाऊंचं जनमानसातलं प्रेम आणि लोकप्रियतेचं आणखी एक दर्शन घडले आहे. लहान मुलापासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांच्या मनात स्थान मिळवणारे आमदार राजूभाऊ कारेमोरे यांची ही हृदयाला स्पर्श करणारी घटना सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत आहे.
भाऊला घरी घेऊन जा. कोण आहे? ओळखते त्यांना? कोण आहे? कोण आहे? राजू कारेमोरे. तुझे नाव काय बेटा? तुझे नाव काय आहे? युवान बिसेन. हा एवढा 3 वर्षाचा मुलगा भाऊला आमच्या मंडळामध्ये घेऊन आला आणि हात पकडून भाऊला घरी द्यायला विनवण्या करतोय. तर आमची पण विनंती आहे, भाऊ त्याच्या घरापर्यंत तुम्ही जाऊ द्यावा.
कुठे कुठे कुठे?
कुठे आहे तुझं घर बाळा? भाऊ, तुम्ही मागेच थांबा, त्याला पुढे राहू द्या.
आहे का? अरे, मम्मी पापा कुठे आहेत तुझे भाऊ?
ऐसा है क्या?
पप्पा रागावतो तर नाही?
नाही रागवत, अच्छा. घरी घेऊन आला तो.
ये बघ. भाऊ जेवायला सुरू आहे, पण याचं प्रेम बघा.
घरी चला म्हणून.
याने घरी घेऊन आला भाऊला.
भाऊला
भाऊचे हात पकडून आमच्या घरी चला म्हणते, हात
मी बोललो, आमच्या घरी चल. आमच्या घरी चला.
हा, तुम्ही आमच्या घरी चला.
चला भाऊ, जेवण करा. हा?
ये बेटा, तुझे नाव काय बाळा? युवान बिसेन. आज राजू भाऊचा इतका मोठा फॅन चिमुकला. कोणत्या वर्गात आहे बेटा? KG 1 ला, 3 वर्षाचा मुलगा आणि राजू भाऊचा इतका जाम फॅन आहे. त्याने आमच्या शारदा मंडळातून भाऊचा हात पकडला, माझ्या घरी चला म्हणले. आम्ही घरी आलोय, आकाशच्या घरी. चोपकर याचा भाचा आहे, हा भाचा आहे, हे जावई आहे त्यांचे. आणि बेटा, आता घरी बोलवलं, आता काय करायचं घरी येऊन? आता पुढचं जेवण करायचं. भाऊचं बघा, जेवण करायला घेऊन आला महाप्रसादातून. बेटा, आता थोड्या वेळानंतर पुढे येऊ, पुढच्या वर्षी पक्क येऊ.
हा, पुढच्या वर्षी, पुढच्या.
हा, मग प्रॉमिस, प्रॉमिस, प्रॉमिस म्हणा, पुढच्या वेळेस नक्की या.
हा, चांगलं शिकायचं, हा. आई बाबाची
प्रॉमिस.
आई बाबा जसे जसे म्हणतील तसा वागायचा. हा, आई बाबाची आज्ञा पाळायची. हा, आणि पुढच्या वर्षी पक्का भेटू आपण. हा.
5 दिवस सुट्टी आहे.
सुट्टी आहे.